गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे प्रचंड तणाव, पोलीस स्टेशनवर तुफान दगडफेक, संतप्त जमावाने केली आरोपीला ताब्यात देण्याची मागणी. अनेक पोलीस बांधव जखमी, काही ठिकाणी जाळपोळ. योग्य वेळेवर पोलिसांची कुमक दाखल, पोलिसांचा ताफा दाखल. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी स्वतः घटनास्थळी दाखल. आता मात्र जामनेर तालुक्यामध्ये तणावपूर्ण शांतता. या संदर्भात अधिक माहिती अशी की जामनेर तालुक्यातील एका गावात एका लहानग्या बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणाऱ्या एका नराधमाला अटक झाल्याची वार्ता जामनेर शहरात हाहा करताच पसरली. त्यामुळे शोकसंतप्त असा मोठा जमाव तिथं जमा झाला आणि त्यांनी आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली, रास्ता रोको केला. तसेच जामनेर पोलीस स्टेशनवर हल्लाबोल करत तुफान दगडफेक केली, तोडफोड केली. या संदर्भात अधिक माहिती अशी की पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह 7 ते 8 पोलीस जखमी झाल्याची प्राथमिक बातमी मिळत आहेत. तर प्रतिकार करीत असताना पोलिसांनी सुद्धा लाठीचार्ज तसेच विविध प्रकारच्या बलप्रयोग केला. साधारण 11 वाजेपर्यंत ही धूमचक्री चालू होती. बालिकेचा खून झाल्यामुळे लोकांमध्ये तीव्र अशी रागाची भावना होती आणि या घटनेला जवळपास 9 दिवस झालेले होते. या घटनेतील आरोपी दिनांक 20 जून रोजी गुरुवारी पोलिसांनी भुसावळ तालुक्यात तापी नदीजवळ ताब्यात घेतलं आणि या आरोपीला जामनेर शहरात आणल्याची माहिती मिळाल्यामुळं अधिकच जास्त राग उफाळून आला. पोलिसांनी लोकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र जमाव हा वाढतच गेला आणि त्यांचा रागही वाढतच गेला. जामनेर पोलीस स्टेशनकडे हा जमाव आला आणि त्यांनी थेट पोलीस स्टेशनवरच दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. यात काही नागरिक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. घटनेची माहिती दंगा नियंत्रण पथकाला मिळताच जामनेर शहरामध्ये काही पथकं रवाना करण्यात आली आणि या घटनेवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वतः वरिष्ठ अधिकारी तसेच जळगाव जिल्ह्याचे सर्वोच्च अधिकारी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे सुद्धा जामनेरमध्ये दाखल झालेले आहेत.